नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत हा बळावणारा आजकालच्या सगळ्यांच्या आपल्या विळख्यात घेणारा या कर्करोगाबद्दल. हा रोग नक्की का होतो आहे आणि कशामुळे होतो आहे हे तर आपल्याला सर्वांनाच ठाऊक आहे, परंतु आपली अवस्था अशी आहे की कळते पण वळत नाही. तर मोठमोठ्या सेलिब्रिटीज, मोठमोठी लोकं, तसेच आपल्या लहान सामान्य कुटुंबातली सुद्धा लहान मुले, मोठी माणसे सर्वांचाच यामुळे बळी जात आहे. तर तो कशामुळे नक्की ते आपण आज पाहणार आहोत. आत्ता नुकताच प्रिया मराठे या एकदा उमद्या अभिनेत्रीचे या कर्करोगामुळे निधन झाले. अतिशय कमी वयात ती आपल्याला सोडून गेली. याच्याही अगोदर खूप लहान वयात आपले सेलिब्रिटी तसेच अनेक मोठमोठे कलाकारसुद्धा आपल्याला या रोगामुळे सोडून गेलेले आहेत. तर नक्की आणि त्यांच्या जाण्याचे कारण काय होते, कशामुळे त्यांना हा रोग उद्भवू शकतो, याची आपण छोटी मोठी जी कारणं आहेत ती आपण आज पाहणार आहोत आणि आपल्या जीवनशैलीत आपण नक्कीच बदल करणार आहोत. चला तर मग. 1. प्लॅस्टिकचा अतिवापर. माणसांनी स्वतःच्या सोयीसाठी आणि गरजेसाठी प्लॅस्टिक बनवले खरे, परंतु ते भविष्यात जाऊन आपल्याला किती धोकादायक होणार आहे हे कुणाला माहिती होते का? तर नाही. प्लास्टिक कचरा विघटित न होता पर्यावरणात 500 ते 1000 वर्षे टिकतो आणि मायक्रोप्लास्टिक्स तयार करतो, जे पर्यावरणासाठी आणि आरोग्यासाठी धोकादायक आहेत. काही विशिष्ट रासायनिक पदार्थांमुळे प्लास्टिकच्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो. काही प्रकारचे प्लास्टिक तर पुनर्वापर करणे सुद्धा शक्य नसते, त्याच्यामुळे ते पुनर्वापर करणे कठीण होते आणि त्याच्यामुळे प्लास्टिकचा वेगवेगळे घटक काही ना काही कारणाने आपल्या शरीरात घुसतात आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराला कर्करोगाचा धोका संभवतो. आजकाल आपण सगळेच प्लास्टिकचा किती वापर करतो, तर साध्या आपण चहासुद्धा प्लास्टिकच्या कपातून घेतो. तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमात, समारंभात प्लॅस्टिकचा बाटल्या, प्लॅस्टिकचे प्लेटा, प्लॅस्टिकची ताटं भरपूर प्रमाणात प्लॅस्टिकचा वापर झालेला दिसतोय. इतकेच नव्हे तर डेकोरेशनसाठी सुद्धा प्लॅस्टिकचा भरपूर प्रमाणात वापर होतो. थोडक्यात काय तर प्लास्टिक हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग झालेला आहे, परंतु आपल्याला हे कळतच नाही की तो आपल्यासाठी किती घातक आहे आणि किती मारक आहे. तो हळूहळू आपल्याला गिळू पाहतोय. त्यामुळे प्लॅस्टिकचा वापर करणे आपल्याला टाळले पाहिजे आणि प्लॅस्टिकऐवजी आपण कागदी पिशव्या किंवा कापडी पिशव्या यांचा वापर केलाच पाहिजे. त्याशिवाय आपण आपली भांडी आपण वापरू शकतो. प्लॅस्टिकचे डबे वापरण्यापेक्षा आपण तांब्याची भांडी किंवा पितळेची भांडी, स्टीलची भांडी, मातीची भांडी, काचेची भांडी आपण काही वापरू शकतो, परंतु प्लॅस्टिक हे टाळलेलेच बरे. आणि प्लॅस्टिकच्या कपातून चहा पिण्यापेक्षा आपण स्टीलचे कप नक्कीच वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्यातून प्लॅस्टिकला आपण गायब केले तरच कर्करोगाचा धोका कमी होईल. 2. मद्यपान, धूम्रपान, तंबाखू सेवन व इतर काही व्यसनं. जेव्हा व्यक्ती दारू पिण्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, मद्यपानामुळे यकृत रोग, हृदयविकार, मेंदूचे कार्य बदलणे व अपघातांचा धोकासुद्धा वाढू शकतो. मानसिक आरोग्यावर तर परिणाम होतोच. संज्ञानात्मक कमजोरी, स्मृतिभ्रंश, मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कॅन्सरसुद्धा उद्भवू शकतो. सामाजिक आणि कायदेशीर समस्या, यामुळे सामाजिक संबंधावर परिणाम होतो आणि कायदेशीर समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे दारू पिणे कधीही वाईटच. सतत दारू पिल्यामुळे कॅन्सरचा धोका तर वाढतोच, त्यामुळे मद्यपान टाळलेले बरे. धूम्रपान म्हणजे जाळलेल्या वनस्पतीयुक्त पदार्थाचा जसे की तंबाखू, गांजा धूर श्वासावाटे आत घेणे व बाहेर टाकणे. हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे, ज्यामुळे कर्करोग, हृदयविकार आणि फुफ्फुसाचे आजार होतात. cancer. तंबाखूच्या धुरामध्ये कर्करोग निर्माण करणारी अनेक रसायने असतात. फुफ्फुसाचे आजारसुद्धा या तंबाखूमुळेच होऊ शकतो.
हृदयविकार आणि पक्षाघातासारखे विकार धूम्रपानामुळे होऊ शकतात. तसेच प्रजनन क्षमतेवर सुद्धा परिणाम होतो. अकाली जन्म, कमी वजनाची बाळे आणि गर्भपाताचा धोका संभवतो. त्यामुळे कधीही धूम्रपानामुळे मानसिक आरोग्य बिघडते आणि म्हणूनच धूम्रपान केव्हाही टाळलेलेच बरे. तंबाखू सेवन करणे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे, ज्यामुळे कर्करोग, हृदयविकार, फुफ्फुसाचे आजार आणि पक्षाघात सुद्धा होऊ शकतात. जगभरात दरवर्षी लाखो मृत्यू हे तंबाखूमुळे झालेले आढळतात. तंबाखूचे सेवन धूम्रपान किंवा धूररहित स्वरूपात सुद्धा केले जाते. तंबाखू सोडल्यास 20 मिनिटात हृदयगती कमी होणे आणि 12 तासात रक्तातील कार्बन मोनॉक्साईडची पातळी सामान्य होणे यासारखे त्वरित आरोग्य फायदे सुद्धा. 3. बैठी जीवनशैली किंवा शारीरिक हालचालींचा अभाव. शारीरिक हालचालींचा अभाव किंवा शारीरिक निष्क्रियता म्हणजेच पुरेसा व्यायाम न करणे, ज्यामुळे हृदयरोग, टाईप 2 मधुमेह, कर्करोग यांसारखा धोका संभवतो. यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच आणि हाडे आणि स्नायू कमकुवत होतात. मुलांना याच्यामुळे वाढ व विकासावर परिणाम होतो. चिंता आणि नैराश्यसुद्धा वाढू शकते. हाडे कमकुवत तर होतातच, त्याचप्रमाणे स्नायूंची ताकदसुद्धा कमी होते आणि मोठ्यामध्ये चिंता, नैराश्य, डिप्रेशन, तणाव, स्ट्रेस खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो. त्याचप्रमाणे हृदयरोग, कर्करोग आणि स्ट्रोक यांचा धोका तर अतिशय मोठ्या प्रमाणात उद्भवतो. त्यामुळे शारीरिक हालचाली ह्या करायलाच हव्यात. नियमित दररोज किमान 30 मिनिटे तरी मध्यम किंवा तीव्रतेची शारीरिक हालचाल करायलाच हवी, ज्यामध्ये चालणे किंवा सायकल चालवणे किंवा इतरसुद्धा कष्टाची कामे आपण करू शकतो. त्यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य तर चांगले राहतेच. जास्त वेळ बसणेसुद्धा टाळले पाहिजे. मध्ये मध्ये ब्रेक घेऊन इकडे तिकडे हालचाल ही केलीच पाहिजे. अनेक अशा कार्यक्रमामध्ये आपण भाग घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्या शारीरिक हालचालींना प्रोत्साहन मिळेल आणि आपला थोडासा व्यायाम होईल. दररोज किमान 30 मिनिटे अशा हालचाली केल्यामुळे आपले मन स्वास्थ्य चांगले राहते, तसेच शारीरिक स्वास्थ्यसुद्धा चांगले राहते. 4. मोबाईलचा अतिवापर. मोबाईलचा अतिवापर डोळे, मान, पाठ आणि मेंदूवर हानिकारक परिणाम करतो, ज्यामुळे डोकेदुखी, अंधुक दृष्टी, झोपेची समस्या आणि मानसिक तणाव येतो. मोबाईलचा जास्त वेळ वापर केल्यास मुलांच्या विकासावर नकारात्मक परिणाम होतो. या दुष्परिणामावर नियंत्रण मिळवण्यासाठी मोबाईलचा वापर मर्यादित करणे हेच महत्त्वाचे आहे. जास्तीत जास्त मोबाईलला आपल्यापासून दूर ठेवणे कधीही चांगले. पुढे जाऊन भविष्यात कर्करोग, हृदयरोग यांसारखे गंभीर आजारसुद्धा उद्भवू शकतात. त्याचे परिणाम आत्ता आपणास दिसत नसले तरी ते गंभीर असू शकतात. दिवसभरात मोबाईलवर घालवलेला वेळ कमी करण्याचा आपण प्रयत्न नक्कीच करूया. झोपण्यापूर्वी मोबाईल टाळलेलाच बरा, त्यामुळे झोपेवर परिणाम होतो. मोबाईल वापरण्यापेक्षा शारीरिक हालचालींवर भर देऊया आणि मोबाईलपासून दूर राहूया, तरच आपण सदृढ आणि स्वस्थ राहू. 5. सकस आहाराचा अभाव व जंक फूडचे वाढते सेवन. जंक फूड म्हणजे साखर, चरबी आणि मीठ जास्त असलेले पण फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे यांसारखे पोषक तत्व कमी असलेले अत्यंत प्रक्रिया केलेले पदार्थ.
यांच्या अतिसेवनाने लठ्ठपणा, हृदयविकार, मधुमेह, नैराश्य आणि फॅटी लिव्हर तसेच अशा अनेक गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. जंक फूडचे सेवन टाळावे व योग्य आहार निवडावा. जंक फूडमध्ये आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि फायबरची कमतरता असते, ज्यामुळे शरीराला पुरेसा पोषण मिळत नाही. तसेच लठ्ठपणासुद्धा वाढतो, कारण या जंक फूडमध्ये कॅलरीज खूपच जास्त असतात आणि पोषण तत्वे खूपच कमी असतात. जास्त चरबी आणि सोडियममुळे हृदयविकार आणि उच्च रक्तदाब यांचा धोका तर वाढतोच, शिवाय डायबिटीसचे प्रमाणसुद्धा वाढते आणि यकृताचे आजार म्हणजेच फॅटी लिव्हर हे सुद्धा उद्भवू शकते. जंक फूडमुळे यकृतामध्ये चरबी जमा होते आणि ज्यामुळे फॅटी लिव्हरसारखा आजार होतो. पौष्टिक अन्न जसे की फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्य यांचे सेवन तुम्ही केलेच पाहिजे. जंक फूडचे सेवन आपण टाळले पाहिजे किंवा कमी तर केलेच पाहिजे. खाद्यपदार्थावरील पोषण लेबले वाचण्याची सवय लावा असे health डायरेक्ट सांगते. जाहिरातीच्या भूलथापांना बळी न पडता योग्य अन्नाची आपण निवड केली पाहिजे व जंक फूडचे सेवन आपण टाळलेच पाहिजे. 6. आरोग्याच्या नियमित तपासण्या. आरोग्याच्या नियमित तपासण्या ह्या आपण केल्याच पाहिजेत. आरोग्याच्या समस्या लवकर ओळखण्यासाठी आणि वेळेवर उपचार करण्यासाठी त्या महत्त्वाच्याच आहेत. या तपासण्यामुळे मधुमेह, उच्च रक्तदाब आणि कर्करोग यांसारखे गंभीर आजार सुरुवातीच्या काळातच आपल्याला कळू शकतात. त्यामुळे या चाचण्या खूपच महत्त्वाच्या आहेत. याचा उद्देश हा संभाव्य धोके कमी करणे असाच आहे. कामाच्या वयोगटातील लोकांना जीवनशैलीतील आजारांना धोका जास्त असतो, त्यामुळे या वयोगटातील लोकांसाठी या तपासण्या फारच महत्त्वाच्या असतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या शरीराला चांगल्या सवयी लावूया आणि स्वस्थ राहूया. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.